तुमच्या शेतामध्ये तुम्ही सर्व पीक घेऊन बघितले आहे का? तुमच्यासाठी एक नवीनच पीक घेऊन आलेलो आहे. त्या पिकाचं नाव ऐकण्याआधी प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला सुद्धा ते मालामाल करणारं पीक आहे आणि त्या पिकाचं नाव असं आहे, तुम्हाला सगळ्या पिकापेक्षा जास्त भाव त्या पिकाला आहे, खर्चसुद्धा कमी आहे, एक रुपया खर्च तुम्हाला लागणार नाही. आणि दुसरं गोष्ट, तणनाशक काहीसुद्धा मारायचं काम नाही. तुम्हाला फक्त तुमच्या शेतामध्ये डायरेक्ट फेकून दिल्याच्या नंतर तुमच्या शेतामध्ये डायरेक्टली उगून येणारं ते पीक आहे आणि तुमच्या शेतामध्ये तुम्हाला मालामाल करणारं ते पीक आहे. त्या पिकाचं नाव सांगण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात royal shetkari ऋषी इंगळे. तर कसं असतं माहिती आहे का, शेतामध्ये कोणतंही पीक घ्यायचं म्हणलं तर आपल्याला पहिले त्याचा डिस्कस करावा लागतो. तुम्हाला शेतामध्ये पीक घ्यायचं कोणतं हे तुमच्यावर अवलंबून असतं. शेतामध्ये पहिलेच तर तुमच्या शेतामध्ये कोणतं कोणतं पीक घेतलं आहे तुमच्यावर अवलंबून असतं. पहिलं पीक म्हणजे आता मका पीक असो, <clears throat> soybean असो, सगळे पिकं तुम्ही घेऊन बघितले, पण तुम्हाला थंबनेलवरती जे शहाण्णव लाख रुपये तुम्ही त्या पिकामधून कमवू शकता का, हे खरोखर आहे का, मी तेच तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, असं काहीच नाही आहे की शहाण्णव सत्त्याण्णव लाख कोणत्याच पिकामधून येत नाही तीन गुंठ्यामध्ये. तर आपण खरं म्हणलं ना तर पहिली गोष्ट आपण त्या पिकामधून फक्त आणि फक्त आता एका वर्षामध्ये ह्या दुसऱ्या पिकापेक्षा एक लाख तर दोन लाख कमवू शकतो, म्हणजे त्या पिकापासून. पण तीन गुंठ्यामध्ये आता शहाण्णव लाख खरोखर कमवू शकतो का नाही, मग नुसतं आपण काय केलेलं आहे, ते थंबनेलवरती निवलेलं आहे की आपण शहाण्णव लाख रुपये कमवू शकतो. पण तुमच्यासाठी तेच पीक मी आज घेऊन आलेलो आहे, तुम्हीसुद्धा लाखो रुपये कमवू शकता. त्या पिकाचं नाव काय आहे ते सांगण्याआधी प्लीज मित्रांनो लाईक करावं, एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला वाटत असेल शहाण्णव लाख इथं एका वावरामधून शहाण्णव लाख विकत नाही कोणत्याच पिकामधून, असं पीक कोणतं आहे बा कोणतं नाही. तर मित्रांनो ते पीक काय तुमचा वाईट नाही आणि चांगलं पीक आहे. तुमच्या शेतामध्ये तुम्हाला ते पीक वापरण्यात चांगलं येतं आणि त्याला भावसुद्धा चांगला असतो. त्या आजकाल महाराष्ट्रामध्ये कमीत कमी कमीत कमी शेतकरी वापरतच नाही ते पिकाला, त्याचा <clears throat> कमीत कमी लावतसुद्धा नाही आणि ते लावलं तर जास्त करून झडत झडीला झडत एवढं नाही, त्याच्यामुळे शेतकरी महाराष्ट्रामध्ये लावत नाही. पण तुम्हीसुद्धा जर लावला आणि तुम्हाला जर क्विंटलभर झालं तर त्या क्विंटलमध्ये तुमचंसुद्धा आयुष्य बदलू शकतं. ते आजचं पीक आहे. तर त्या पिकाचं नाव तुम्हाला मी जरूर सांगतो, पण मित्रांनो पहिले काय करू आपण त्याच्याबद्दल तुम्हाला काय कशी माहिती देतो ते ऐकून घ्या. म्हणजे तुम्हाला खर्च कमी आहे, नुसतं शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. शेतामध्ये तुम्ही डायरेक्टली टाकून दिलं ते उगून येतं, त्याला खताचं लागत नाही, तणनाशक चालत नाही, दुसरं कोणतंच नाही. तुम्ही शेतामध्ये टाकून दिलं की आता आपल्याकडं शेत एखादी जागी खाली असते, ते जर तुम्ही फेकून दिलं तर तुमचंसुद्धा शंभर टक्के तुम्हाला पैसा मिळू शकतो. ते असं पीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी त्या पिकाचं नाव काय आहे. तर त्या पिकाचं नाव आहे किनवा.
किवना किनवा म्हणजे तीन पिकाचं नाव आहे. किनवा म्हणजे तीन, त्याच्यामधून ते असतं बाजरीच्या दाण्यासारखं, म्हणजे बाजरीचा दाणा कसा असतो त्याच्यासारखं ते पिकाचं नाव आहे आणि ते पीक आहे किनवा. किनवा पीक हे सगळ्यात जास्त श्रीमंत पीक आहे, म्हणजे त्याला जास्तीत जास्त मागणीसुद्धा आहे आणि ते विकायचं कुठं ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आपण दुसरा भाग टूमध्ये सांगूया. या पहिला भाग वन आहे, याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या की किनवा पीक तुम्ही पिकू शकता. दुसरा राजगिरामधून ते किनवा पीक आहे बघा. राजगिरा आणि किनवा एक एकाच जातीमधून आहे, पण त्याचे दोन प्रकारच्या जाती आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा हा किनवा पिकून तुम्हीसुद्धा पैसे कमवू शकता. किनवा पिकाला खर्च कमी आहे आणि ते वापरण्यात आलेलं ते पीक म्हणजे साबुदाणा, त्यासाठी लोक वापरतात. काय म्हणते त्याचे काहीतरी बनतं बा, त्यासाठी वापरण्यात येतं. तर आजचा व्हिडिओ इथं होता. तुम्हीसुद्धा ह्या किनवा पिकाची माहिती घेऊन बघा आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावून बघा. दुसऱ्या माला शेतामालाला भावपेक्षा त्याला माल भाव जास्त आहे, दुसऱ्या पिकापेक्षा त्याला पीक भाव जास्त आहे, म्हणून मी लावायचं सांगतो आहे. पण शेतकरी बांधवांनी एक सांगण्यात तुम्ही असं शहाण्णव सत्त्याण्णव लाख रुपये काही येत नाही, कोणत्याच पिकामधून येत नाही, त्या पिकामधून येणार आहे. पण मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य एवढं असतं की तुम्हाला जर तुम्हाला करणं असलं शेती तर तुम्हाला कशी वर्षभराची एक ते दोन लाख रुपये मिळू शकतात. तर कसा लागला आजचा व्हिडिओ? जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो.